shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 नोव्हेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हा अतिशय दुर्मिळ योग आहे. वर्षातून 2 वेळा किंवा 3 वेळा योग हा तयार होत असतो. पुष्य नक्षत्र हे इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. हे नक्षत्र मंगलदायी आणि फलदायी मानले जाते. या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवाची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. पुष्य नक्षत्र म्हणजे पोषण करणारे, शक्ती देणारे आणि ऊर्जा देणारे नक्षत्र. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. या दिवशी जो व्यक्ती सोने चांदीची खरेदी करतो त्या व्यक्तीवरती ते कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही आणि म्हणून या पुष्य नक्षत्रावरती थोडे का होईना सोने हे घरामध्ये खरेदी करून आणले जाते. परंतु आपल्या सर्वसामान्य लोकांना सोने चांदी खरेदी करणं शक्य होत नाही, कारण या सोन्या चांदीचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि म्हणून या दिवशी सोने चांदीपेक्षाही ही 2 रुपयांची वस्तू अतिशय मौल्यवान आहेत आणि म्हणून आपल्याला उद्या सोने चांदी खरेदी करणे नाही शक्य झाले तरीही चालेल, परंतु ही 2 रुपयांची वस्तू अवश्य खरेदी करून घरात आणायची आहेत. ज्या घरामध्ये ही एक वस्तू आणली जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल आणि त्या घरातील 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात चहूबाजूने पैसा, संपत्ती ही येऊ लागेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती धार्मिक कार्य करणे अत्यंत शुभ मानले जाते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यासाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. गुंतवणुकीसाठी हा योग अतिशय फायदेशीर मानला जातो. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते.
या दिवशी केलेले लक्ष्मीचे पूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी जर रखडलेली कामे पूर्ण केली तर त्या कामांमध्ये आपल्याला यश मिळते. गुरुपुष्यामृत योग म्हणजे अमृत पुण्य कमावण्याचा दिवस. या पुष्य नक्षत्राचा प्रारंभ उद्या गुरुवारी सकाळी 6:32 होणार आहेत आणि समाप्ती दुपारी 3:52 होणार आहेत. आणि म्हणून जर तुम्ही उद्या सोने चांदी खरेदी करणार असेल तर याच वेळेमध्ये करा. म्हणजेच सकाळी 6:30 वाजल्यापासून ते दुपारी 3:45 वाजेपर्यंत जी मधली वेळ असणार आहे तर या वेळेमध्येच तुम्ही सोने चांदी खरेदी करण्याचा प्रयत्न करा किंवा तुमची काही महत्त्वाची कामं असेल त्या कामामध्ये तुम्हाला यश हवं असेल तर ती कामेसुद्धा त्याच वेळेमध्ये पूर्ण करा. आता ज्यांना सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही अशांनी कोणती वस्तू खरेदी करायची आहेत तर तुम्हाला उद्याच्या दिवशी हळद खरेदी करायची आहेत. अगदी तुम्ही 10 रुपयांची ही हळद घरी खरेदी करून आणली तरीसुद्धा चालेल. हळदीचा संबंध गुरुग्रहाशी आहे आणि गुरुग्रह हा धनासंबंधित मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला कधीही आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत नाही. हळद म्हणजे त्याचा रंग हा सोन्यासारखा असतो आणि गुरुपुष्यामृत योगावरती हळद खरेदी करणे अत्यंत फलदायी मानले जाते. आणि म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी थोडीशी हळद ही खरेदी करायची आहे आणि ती हळद एका वाटीमध्ये काढून तिची पूजा तुम्हाला करायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी करू शकता. या हळदीची पूजा करून झाल्यानंतरनं तुम्हाला चिमूटभर हळद ही तुळशीला अर्पण करायची आहे. एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हळदीचं पाणी तुम्हाला माता तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हे पाणी अर्पण केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव आपल्या कुटुंबावरती राहतो. आणि बाकीची उरलेली हळद ही तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे चणा डाळ. या दिवशी चणा डाळ देखील खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि म्हणून आपल्याला अगदी थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती घरी खरेदी करून आणायची आहेत. अगदी तुम्ही 20-30 रुपयांची आणली तरीसुद्धा चालेल. आता ही चणा डाळ तुम्ही घरी आणल्यानंतर ती एका वाटीमध्ये तुम्हाला काढायची आहेत. आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या चणा डाळीची तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि यानंतर त्यातली चिमूटभर चणा डाळ तुम्हाला काढून तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही दिवा लावला आहे तर त्या दिव्याखाली तुम्हाला ठेवायचे आहेत आणि थोडीशी चणा डाळ त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे आणि बाकीची उरलेली डाळ ही तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता.
यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुळस. जर तुमच्या घरामध्ये अजूनही तुळस नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीची खरेदी करायची आहे. ज्या घरामध्ये या दिवशी तुळस खरेदी केली जाते त्या घरात स्वतः माता लक्ष्मी वास करते आणि त्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करते. यामुळे त्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते आणि म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी एक तुळस ही नक्की खरेदी करायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धनदा यंत्र किंवा ऐश्वर्य वृद्धी यंत्र. या दिवशी आपल्याला या दोनपैकी एक यंत्र हे आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. त्या यंत्राची पूजा अर्चा करायची आहे आणि यानंतर हे यंत्र तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे तुमची तिजोरी ही कधीच रिकामी राहणार नाहीत, आलेल्या धनामध्ये वाढ होत जाईल. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे नारळ. ज्योतिषशास्त्रात गुरुपुष्य योग हा सिद्ध मुहूर्त मानला गेला आहे. असे मानले जाते की या दिवशी खरेदी केलेले सोने माणसाची संपत्ती वाढवते. परंतु जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर या दिवशी तुम्हाला एक नारळ घरी आणून त्या नारळाची पूजा करायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये हा नारळ तुम्हाला स्थापित करायचा आहे. नारळ हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि गुरुपुष्य योगावरती हा नारळ घरात आणल्याने साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये घेऊन आलो याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामुळे घरामध्ये कधीही धनसंपत्ती ही कमी पडत नाही. त्याचबरोबर हा नारळ जर आपण आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवला तर व्यवसाय दुप्पट वेगाने वाढतो असे देखील म्हटले जाते. तर ह्या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर ह्या वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची आहे. आता ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगितल्या या सर्व वस्तूंची खरेदी करायची आहे का, तर नाही. यापैकी तुम्हाला एक वस्तू शक्य झाली तर तुम्ही एका वस्तूची सुद्धा खरेदी करू शकता किंवा 2-3 वस्तू तुम्ही खरेदी केल्या तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.